नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, सोमनाथ रेसिपीमा तुमनं सर्वांसनं स्वागत छे. आपण हॉटेलमा जेवणले जर गऊ तर शेवट शेवट आपण एक प्लेट तरी जीरा राईस मागाडतस. तसा जीरा राईस घर कसा बनावा ते आपण देखाव शेतस. व्हिडिओ तुम्ही एक एक टेप पुरा दखा, तुम्ही एक टेप पण मिस करी ना तुमनं जीरा राईस बिगडू शकस. तर चला मग आपण तुमना वेळ जास्त वाया न घालवता आपण आपला व्हिडिओले सुरुवात करू. आपण आते अर्धी वाटी शेला बासमती तांदूळ लेवाना, बॉईल करासाठी पाणी लेवाना. तांदूळले मस्तपैकी 3-4 पाण्यासवर धुई लेवाना. आता आपण गॅस चालू करू. गॅस चालू करा का बोगन ठेवाना. बोगन ठेवायना का बोगनामा 4 ते 5 वाट्या पाणी डाय वती देवाना. यानामा पाणी वताय ना का बॉईल येवानी वाट दखानी. बॉईल जसा पण फुटना तसा आपला जो तांदूळ धुयेल होता तो टाकी देवाना. तांदूळ टाकानंतर आपण याले मिक्स करी देऊ. मिक्स करानंतर यानामा आपण मीठ टाकाना. मीठ टाकीसन पण आपण मिक्स करी देऊ जाते. तांदूळ असा बॉईल करत राहावाना आपण, 15-20 मिनिटं लागतच तेले, कारण मोकी वाफमा शिजस तो. मधमा मधमा चेक करत राहावाना. 70 ते 75% आपले तांदूळ शिजाडना शे. तुम्ही दखव, मी 2-3 सावा चेक कर. आता फायनल आहे. आता आपला तांदूळ शिजायला शे. खाली काहीतरी बाऊल लेवाना, त्यांना मग गायनी ठेवानी, गायनीमा पाणी आखं नितार देवाना आणि गायनीमा आपला जो तांदूळ शे भात तेले पसारी देवाना आणि 10 ते 12 मिनिटं तेले साईडले ठी देवाना. म्हणजे त्यांना मग एक्स्ट्रा पाणी राहतं ते पण वडील. आणि आपण आता जिरा राईसनासाठी काय काय लागस ते देखो. तेल लेल शे, कोथिंबीर लेल शे, 1 ते 1.5 चम्मच जिरं शे. आता मी गॅस चालू करा, कढाई ठी, कढाईमा तेल टाकाना. तेल गरम होय ना का जिरं टाकाना. जिरं बी असं मस्त होईना का लगेच त्यांना मग आपण जो भात होता तो टाकाना यानामा. आणि याले धराना एकदम असं हळूहळू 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 असं मिक्स कराना.
मी जारावाला चमचा लेले, एकदम असा हळूहळू चालवाना आणि जास्त करीसन खालूनच चालवत राहावाना येले. तुम्ही जर मधमे चालवशा तर तुटानी शक्यता शे. असं पुरं जिरं मिक्स कर उजायशे आपलं वाला आते. वरून मस्त बारीक चिरेल कोथिंबीर टाकी देवानी. कोथिंबीर टाकीसन ना आपल्या चंपाना सायाशी मिक्स करली तर आपण याला आते चांगला असं मिक्स करेल नाही. सर्व कोथमीरना सेंट पुरा आपला भात मा जावायला पाहिजे असा. आता आपला जीरा राईस तयार शे. आपण याला आता एक प्लेटमा काढी लिहू. आपली जिरा राईसनी प्लेट रेडी आहे. तुम्ही याले कोल्ला पण खाऊ शकतस, भाजी संगे पण खाऊ शकतस.